मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे, ज्यामध्ये आपण शिकत आहोत अगदी टू लेटर वर्ड्स पासून तर मोठमोठे शब्द. ठीक आहे. आता आजच्या याच्यात बघा, आजच्या याच्यामध्ये काय आहे की GH हा सायलेंट असलेल्या शब्दांची लिस्ट आहे. आता इथे तो खूप मोठा रूल दिलेला आहे, बट तुम्ही एकदम सिंपल लक्षात ठेवा की ही लिस्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये GH याचा उच्चार होत नाही, म्हणजे तो सायलेंट असतो. बघा, high, high, light, light, ने, ने, neighbour, neighbour, GH silent, nigh, nigh, night, night, although, although. ठीक आहे. बो, बो किंवा लोक काही बाऊ पण म्हणतात. Bought, bought, brought, brought, delight, delight, dot, drought आणि eight, sight, fight, fright, haughty आणि नॉटी. ठीक आहे, एकदा रिवाइज करू. बघा, हाय, लाईट, नाय, सॉरी, ने, नेबर, नाय, नाईट, अल्दो. ठीक आहे. बो, बॉट, ब्रॉट, बॉट आणि brought, delight, drought, eight, sight, fight, fright, haughty आणि नॉटी. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आता ही जी लिस्ट आहे ह्या लिस्टमध्ये GH चा उच्चार फ असा होणार आहे. मग रफ, टफ आणि इनफ. ठीक आहे, रफ, टफ आणि इनफ. ठीक आहे, नेक्स्ट बघू. हा मित्रांनो बघा, लक्ष द्या. डी नंतर जी आल्यास डी चा उच्चार होत नाही. इथे पण सिंपल लक्षात ठेवा की इथे काय आहे, डी सायलेंट असलेल्या शब्दांची लिस्ट. ठीक आहे, म्हणजे डी लेटर ह्या शब्दांमध्ये काय आहे, सायलेंट आहे. बघा, लेजर, लेजर. ठीक आहे, डी काय आहे, सायलेंट आहे. Nudge, nudge, pledge, pledge, smudge, smudge, wedge, wedge, badge, badge, bridge, bridge, budge, budge, budget, budget, age, age आणि ग्रज. ठीक आहे, नेक्स्ट लक्षात ठेवा काय, टी नंतर CH असल्यास टीचा उच्चार होत नाही. पुन्हा तेच की टी हा लेटर सायलेंट असलेल्या शब्दांची लिस्ट आपण आता पाहणार आहोत. बघा, स्ट्रेचर. काय? स्ट्रेचर. टी काय रे? सायलेंट आहे. नेक्स्ट बघा, switch, switch, thatch, thatch, which, which, kitchen, kitchen, latch, latch, patch, patch, wretch, wretch, scratch, scratch, sketch, sketch, beach, beach, butcher, butcher, catch, catch, clutch, clutch, crutch, crutch, ditch, ditch, hatch, hatch आणि लास्टवाला एच. ठीक आहे मित्रांनो, बघा आता काय मी तुम्हाला हे बरेच रूल सांगतोय. ठीक आहे, हे रूल पाठ करत बसू नका. मॅक्झिमम वेळेस ह्या व्हिडिओला परत परत पहा आणि ह्या लिस्टमध्ये कुठले कुठले शब्द सायलेंट आहे, ठीक आहे, हे फक्त लक्षात ठेवा. आलं लक्षात? म्हणजेच काय की स्मज हा शब्द आहे बाबा, याच्यामध्ये डी काय सायलेंट आहे आणि हे काय येईल? बाय प्रॅक्टिस येईल. ठीक आहे, लगेच येणार नाही. तर तुम्हाला काय करायचंय की ह्या शब्द पुन्हा पुन्हा वाचायचे आहेत आणि व्हिडिओ पुन्हा जर पाहिला तर तुम्हाला बरीच आयडिया अगोदरच क्लिअर होईल. ठीक आहे, thank you.